म्हणजे निवडणुकीमध्ये चुनावी जुमला हे काही नवं नाही आहे आता, आणि म्हणून त्यांच्या काही शंका कुशंका असतील तर त्या दूर कराव्यात आणि मग विकास साधावा. आता शब्द फिरवण्यामध्ये ते पटाईत आहेत, त्यासाठी न्याय मागितला आणि शेतकऱ्याला जर तुम्ही डावलणार असाल तर ते आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका त्यांनी घेतली. महाराष्ट्र विधिमंडळामध्ये हा मुद्दा आम्ही लावून धरलेला आहे आणि अधिवेशन काळामध्ये महाराष्ट्र शासनाला आम्ही हे ठणकावून सांगू, शेतकऱ्यांचा विरोध जर असेल तर कुठलाही विकास हा करण्याला काही अर्थ आहे असं मला वाटत नाही, आणि म्हणून त्यांच्या काही शंका कुशंका असतील तर त्या दूर कराव्यात आणि मग विकास साधावा. पण शेतकऱ्याच्या जीवावर उठून एखादा विकास साधायचा हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारं नाही आहे.
सहकार मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये एक शेतकरी स्वतः बैलाच्या जागी जुंपला जातो. विदारक परिस्थिती दाखवल्यानंतर देखील महाराष्ट्र शासनाकडून विशेष काही मदत त्या शेतकऱ्याला मिळत नाही.
महाराष्ट्र सरकारला, विशेषतः महायुतीला हे स्वीकारायचंच नाही आहे. जे सत्य आहे ते स्वीकारायचं नाही आहे आणि म्हणून सत्तेच्या धुंदीमध्ये हे सारे आहेत. मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली जनता ही सत्तेची धुंदी उतरवल्याशिवाय राहणार नाही.
मे महिन्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्याच्यामध्ये 109 लोकांना आज मदत जाहीर होणार आहे.
अतिवृष्टी झाली आणि त्याचे पंचनामे आम्ही घरोघरी जाऊन केले आणि विशेषतः लातूर शहर येथे आम्ही स्वतः जातीनं लक्ष देऊन ते सगळे पंचनामे पूर्ण केले. आज ती मदत त्यांना मिळते आणि त्याचं वितरण आज होत आहे. मला असं वाटतं की जे आमचे नागरिक अडचणीत आले होते अतिवृष्टीमुळे, आज काही ना काही प्रमाणामध्ये त्यांची अडचण दूर करण्याचा प्रयास यशस्वी झाला आहे असं म्हणता येईल.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल अधिवेशनामध्ये सरकारी म्हणजे सरकारमधील लोक बोलायला तयार नाही, त्याबद्दल काय सांगाल?
कारण ते करू शकत नाही. म्हणजे निवडणुकीमध्ये चुनावी जुमला हे काही नवं नाही आहे आता, आणि चुनावी जुमल्यापेक्षा काही फार त्याला महत्त्व आहे असं मला वाटत नाही. कारण महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार सत्तेवर आलं तेव्हा मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी महाविकास आघाडीने केली आणि महायुतीने देखील मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी करू असा शब्द दिला होता. आता शब्द फिरवण्यामध्ये ते पटाईत आहेत, त्यामुळं ते काय होईल असं वाटत नाही. महाराष्ट्राच्या तिजोरीवर 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज आता झालंय.
आणि अशी विदारक परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, याला हे राज्यकर्ते जबाबदार आहेत, याची उत्तरं तर त्यांना द्यावी लागतील.
अधिवेशनामध्ये नाना पटोलेचं निलंबन केलंय. हे विषय महाराष्ट्र सरकार महाराष्ट्राचे भरपूर विषय आहेत, परंतु विषय डायव्हर्ट करायचा प्रयत्न एकंदरीत करण्यात आलेला आहे काय?
नानाभाऊ पटोलेंनी शेतकऱ्यांच्यासाठी न्याय मागितला आणि शेतकऱ्याला जर तुम्ही डावलणार असाल तर ते आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका त्यांनी घेतली आणि त्याला न जुमानता किंवा त्याच्याबद्दल काही निवेदन त्यांनी करायला हवं होतं ते न करता त्यांना एका दिवसासाठी निलंबित केलं. मला असं वाटतं की महायुतीला सामान्य माणसाच्या प्रश्नांची उत्तरच द्यायची नाहीत, त्यामुळं त्यांनी निलंबन केलं.
आगामी काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्यावर काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला पांडुरंग पावणार आहे का?
महाविकास आघाडी सामान्य माणसाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीमध्ये जाईल आणि मतदार याद्यामध्ये जर घोळ नाही राहिला, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये काही संशयास्पद नाही घडलं आणि मतदान जर योग्य पद्धतीने झालं तर निकाल लागतील.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे.
Thank you.
भैया.